नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला राजमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. एक वाटी राजमा हा रात्रभर पाण्यात भिजवला होता, तो आता मी कुकरला लावून घेते. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेते व दोन ग्लास पाणी टाकून घेते. कुकरच्या शिट्ट्या चार ते पाच करून घ्या, म्हणजे राजमा आपला छान शिजला जाईल. फोडणी देण्यासाठी दोन कांदे, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण व कोथिंबीर घेतली आहे. ते मी आता मिक्सरला काढून घेते. सर्व वस्तू एकत्र टाकून घ्यायचं आणि मिक्सरला काढून घ्यायचं. ही ग्रेव्ही अशा प्रकारे दिसते. आता राजमा चांगला शिजला आहे. राजम्याला फोडणी देण्यासाठी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. कढईतील तेल गरम झालेलं आहे तर एक चमचा मोहरी, मोहरी तडतडत आलेली आहे तर एक चमचा जिरे टाकून घेते. दोन तेजपत्ते आणि आपण बनवलेली सर्व ग्रेव्ही टाकून घ्यायची.
हे रेसिपी तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची राजम्याची भाजी कशी झाली ती. एकदम रेसिपी सिंपल आहे पण खूप भाजी टेस्टी लागते. भाजीला उकळी फुटेपर्यंत शिजवून घ्या. अशा प्रकारे भाजी दिसते. राजम्याची भाजी तयार आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Cook with Archana या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला राजमा तयार आहे. मस्त राजमा आणि भात खाऊ शकता तुम्ही. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.